मुंडे धंद्यात पार्टनर, थर्मलची राख परळी बेचिराख, दमानियांचे खळबळजनक आरोप. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं. तर खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या पार्टनरशिपची माहितीच जाहीर करत दमानियांनी खळबळ उडवून दिली आहे. जगमित्र शुगर्सची अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे जमिनीमध्ये कराड मुंडे पार्टनर. जगमित्र शुगर मिलमध्ये राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड संचालक. व्यंकटेश इंडस्ट्रियल सर्व्हिसेसमध्ये राजश्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एकत्र. दोन हजार बावीस मध्ये कंपनीचा नफा बारा कोटी सत्तावीस लाख. कंपनीनं दोन हजार बावीस मध्ये अखेरची बॅलन्स शीट भरली. इंडिया सिमेंट कंपनीच्या फ्लाय ॲशच्या वाहतुकीतही कंपनीचा सहभाग. कराड मुंडे यांच्यात जमीन एकत्र, कंपनी एकत्र, फ्लाय ॲश वाहतूक एकत्र असल्याचा दावा. एवढंच नाही तर महाजनको या कंपनीकडूनही जबरदस्तीनं कंत्राट मिळवल्याचा आरोप दमानियांनी केलाय.
त्यांचे आर्थिक व्यवहार कसे एकत्र आहेत हे सगळं दाखवलं. मग त्यांच्या राख जे तिथनं अनधिकृतपणे उचलण्याचा इतका मोठ्या प्रमाणावर तिथे चाललेली दहशत ही म्हणजे परळीच्या महाजेनकोच्या थर्मल पॉवर प्रोजेक्टमधली चाललेली दहशत आपण बाहेर काढली. आणि त्याच्यात म्हणजे जवळजवळ पाचशे ते सहाशे टिप्पर गाड्या या रोजच्या रोज जातात, म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर तिथे भ्रष्टाचार होतो.
हे असं असलं तरी संतोष देशमुख हत्या प्रकरण धसास लावण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीची यादीच वाचली आहे.
ॲमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये, पंधरा कोटी. आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लॉवर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेल्या खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड एसआयटी कोठडीत आहे. तर याच वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेंसोबतचे व्यावसायिक संबंध समोर येत असल्यानं मुंडेंचा पाय आणखीन खोलात गेलाय. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar धनंजय मुंडेंची गच्छंती करणार की त्यांना अभय देणार याकडे आता लक्ष लागलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.